भारतीय स्टेट बँकेच्या साधर्म्य नावाचा फायदा उठवत स्टेट बँक इंडियाने ग्राहकांना आणि म्युच्युअल फंड गुंतवणूकदारांना फसवत असल्याचा आरोप करीत स्टेट बँक ऑफ इंडिया व एसबीआय म्युच्युअल फंड गुंतवणूकदारांनी सोमवारी नव्या वर्षाच्या सुरुवातीला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय ठिय्या आंदोलन करून जनजागृती करण्याचा प्रयत्न केला. बँकेच्या व्यवहारात जाणून बुजून चेक बाउन्स करणं, चेकबुक, एटीएम कार्ड मिळवताना सुरक्षा नसणं, ग्राहकांच्या केवायसी ऑनलाईन असताना परवानगीशिवाय खाते बंद करणं, स्टेट बँकेच्या 13 शाखांमधून म्युच्युअल फंड गुंतवणुकीत सेबी व ॲकमीची मान्यता नसतानाही बँकेमार्फत बेकायदेशीर गुंतवणूक केली जाते. यासह बँकेच्या अन्य बेकायदेशीर व्यवहाराबाबत कारवाई व्हावी, अन्यथा 15 दिवसानंतर बेमुदत उपोषणाला बसण्याचा इशारा दिला. याबाबत विजयकुमार अंकम यांनी अधिक माहिती दिली आहे.
RBI आणि भारत सरकारला निवेदन करतोय, या सगळ्या विषयांचं सविस्तर सखोल चौकशी होऊन अशा अधिकाऱ्याविरुद्ध कारवाई होऊन जसं सहकारी बँका बंद पडत आहे तसं स्टेट बँकेच्या बाबतीत होऊ देऊ नये अशी एक विनंती आहे. म्हणून आम्ही आज हे आंदोलन करत आहे.
आपण बोलल्यासारखं जसं SBIचं लोगो पाहून लोक जे गुंतवणूक म्हणा किंवा क्रेडिट कार्ड घेत आहेत, हे सरळ सरळ म्हणजे फसवणूक आहे असं म्हणजे SBIवाल्यांना असं निदर्शनास वगैरे येत नाही का? त्या संदर्भात ते काय बोलले नाहीत का?
रिझर्व्ह बँकेने स्पष्ट इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे 2011 साली, ज्यामध्ये स्टेट बँकेला स्वतःच्या नावाने असं काही करायचं नाही. तरीसुद्धा स्टेट बँक ऑफ इंडिया स्वतःला फायदा मिळवण्यासाठी स्टेट बँकेत समजा कोणी दुसऱ्या कंपनीचा पॉलिसी विकला तर कोणी घेणार नाही, म्हणून स्टेट बँक स्वतःच्या नावाने हे व्यवसाय करत आहे. आणि स्टेट बँकेला RBIने इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे की असं जर काय असेल तर त्याच्याखाली कंपल्सरी डिस्क्लेमर दिलं पाहिजे की यामध्ये गुंतवणूक केल्यास स्टेट बँक याचं दायित्व घेत नाही, असं स्पष्ट उल्लेख करायला सांगितले असताना सुद्धा आजच्या तारखेला स्टेट बँकेच्या नावाने चालणाऱ्या कुठलीही कंपनी या निर्देशाला पालन करत नाही. त्या नियमाचं उल्लंघन करून फक्त स्वतःला कमिशन मिळवण्यासाठी आज स्टेट बँकेच्या प्रिमायसेसमध्ये सेव्हिंग अकाउंट काय आहे, KYC कसं केलं पाहिजे याविषयी माहिती न देता जिथं कमिशन मिळतात अशा गोष्टींचा बॅनर लावला जातो आहे. अशा गोष्टीमध्ये लोकांना गुंतवणूक करायला लावतात, जिथं त्यांना KYC saving account वगैरे घेतलं तर त्यात काही कमिशन मिळत नाही आहे, फिक्स पगार मिळतोय, त्यासाठी त्यांना काम करायचं नाही आहे. ज्यात कमिशन मिळतो असेच कामं ते करत आहे. त्यामुळे RBIला आम्ही विनंती करतो, स्टेट बँकेला जर कमिशनमध्ये इच्छा असेल तर त्यांचा बँकिंग व्यवसाय रद्द करून त्यांना पूर्णपणे कमिशनच्या माध्यमाने काम करण्याचा परवानगी द्यावी आहे.
या आंदोलनात श्रीनिवास आडम, दत्तात्रय इगे, अंबादास चिंताकिंदी, प्रशांत पद्मा, मुकुंद गाजुल, कोटणीस, संजय कोंडूर, श्रीनिवास वडनाल, दत्तात्रय कोंडापुरे, श्रीनिवास आडम, लक्ष्मण मिठ्ठा, अभिषेक अंकम व एल्लेश मांदगुडी यांनी उपोषणात सहभाग नोंदवला.
वेद ब्रह्मश्री याज्ञिकी पुरोहित रत्न ऋत्विज वैदिक शास्त्र संपन्न पुरस्कार विभूषित पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू संचलित वेदश्रुती धार्मिक अनुष्ठान केंद्र. सर्व प्रकारचे धार्मिक कार्य शास्त्रशुद्धपणे पौरोहित्य करण्याकरिता आजच संपर्क साधा. मंत्र, तंत्र, यंत्रशास्त्र, दश महाविद्या, देवता, तंत्र देवता उपासना द्वारा सर्व संकटावर दैवी उपाय, राशीरत्न, नवग्रह उपासना, राशीनुसार देवी स्तोत्र, नक्षत्रावरून विशेष दैवी वृक्ष वनस्पती उपासना, बीज मंत्र, उद्धारक मंत्र, उपासक मंत्र द्वारा सर्व पीडा बाधावर दैवी उपाय व मार्गदर्शन. रुद्राक्ष धारण पद्धती, विद्यार्थ्यांना विद्या, बुद्धी, मेधा, प्रज्ञा, कीर्ती, यशप्राप्तीसाठी सरस्वती आराधना व उपयुक्त मार्गदर्शन. अखंडित महालक्ष्मी कृपा, लक्ष्मी स्थिर प्राप्ती, व्यापार वृद्धीकरिता अनुष्ठान पद्धती उपाय, वास्तुसंख्या, ज्योतिषशास्त्र, मंत्र, ध्यान, उपासना, व्रतशास्त्र, अनुष्ठानशास्त्र, शुभकामना शास्त्र द्वारा मार्गदर्शन. गृहक्लेश, शत्रुपीडा, कलह निवारणार्थ विशेष उपासना, शरीर पीडा निवारणार्थ आरोग्य संपन्नतेसाठी आराधना, सर्व कार्यसिद्धीकरिता मंत्र अनुष्ठान सेवा, विवाह, गृहारंभ, वास्तुशांती, भूमिपूजन, नवग्रह पूजन, जनन शांती, उदक शांती, होम हवन, यज्ञयाग, जपानुष्ठान इत्यादी करण्यात येईल. वास्तुदोषावर विना तोडफोड दैवी मंत्र उपाय. पौरोहित्य क्षेत्रातील पाचवी पिढी. संपर्क पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू, जिल्हा पंतलू निवास, 1859, दत्तनगर, श्री मार्कंडेय रुग्णालय मागे, न्यू पाचापेठ, सोलापूर. Mobile number 9921140999.